नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज मी बनवते झणझणीत पुणेकरांची मिसळ. म्हणजे पुण्यात जशी भेटते ना सेम तशीच लागते. तुम्ही नक्की करून बघा. आणि शेवटी रेस्टॉरंटमधली मिसळ ती मिसळ असते, पण आपण घरामध्ये करू, मन लावून करू तर अगदी परफेक्ट होते आणि मनसोक्त खातासुद्धा येते, बरोबर की नाही? ही मिसळ मी 2 टाईमची केली आहे बरं का, माझ्या घरात सगळ्यांना आवडते. तर आपण मोड आलेले कडधान्य घेतलेत, मिक्स कडधान्य आहेत हे. आणि याची उसळ आपण तेलामध्ये थोडंसं हळद टाकून छान परतून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि यामध्ये पाणी टाकून एक 15-20 मिनटासाठी शिजवत ठेवायचे. तुम्हाला कुकरला लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता. मला असं वाटतं की थोडीशी चव चेंज होते त्याची, म्हणून मग मी कुकरला लावत नाही, अशीच शिजवून घेते. त्यानंतर आपण खोबरं भाजून घेऊया. एकीकडे मी ते शिजत ठेवलं आहे, उसळ शिजत ठेवली आणि एकीकडे मसाला तयार करून घेते, म्हणजे जास्त वेळ नाही लागत. आता कांदा छान ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला. थोडासा लालसर कलर आला की यामध्ये लगेच टोमॅटो टाकून घ्यायचं. आणि हे थोडंसं तुम्हाला वाटलं ना की अरे हे जास्तच असं सुकल्यासारखं वाटतंय, तर थोडंसं किंचितसं तेल टाकून घ्यायचं आणि छान परतून घ्यायचं, म्हणजे एकजीव होतं. आणि वाटलंच तर थोडंसं किंचितसं मीठ टाका. यामध्ये मी आता गॅस बंद करून आलं लसूण टाकून घेतलं आणि कोथिंबीर याचं वाटण तयार केलं. आणि कढईमध्ये आपण हे वाटण तेल गरम झाल्यानंतर टाकून घ्यायचं, छान परतून घ्यायचं याला. तुम्ही जितकं मसाला छान परताल तेवढी मिसळ छान होते. त्यामुळे मेन हेच आहे की तुम्ही मसाला कसा परतताय. तर ॲक्च्युली मी खडा मसाला अगोदर टाकायला विसरले होते, त्यामुळे मग मी हा नंतर गरम करून एका साईडला नंतर टाकला, कारण बाकीची कामं कॉल वगैरे आला होता तर मी त्यात विसरून गेले. आणि हा खडा मसाला म्हणजे मी फक्त दालचिनी, लवंग आणि तेजपत्ता आणि 2 मिरे असं टाकलं आहे. आता हे छान परतून घ्यायचे आणि हे शिजलेली उसळ जी आहे ती आपल्याला 2 चमचे काढून मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. याने खूप छान चव येते बरं का, तुम्ही नक्की करून बघा. आता हे मसाले आहेत मिसळ मसाला, लाल तिखट, हळद आणि घरगुती मसाला आहे दुसरा. तर हे टाकून घ्यायचं आपल्याला. मिसळ मसाला आठवणीने टाकायचा. छान हे परतून घ्यायचं, तेल सुटेपर्यंत परतायचं. याला एक 2 मिनिटासाठी आपण वाफसुद्धा देणार आहे. पहा, आपली वाफ देऊन झाली. आता आपण शिजवलेली उसळ आणि त्याचं पाणी यामध्ये टाकून घेऊयात. आणि जितके फॅमिली मेंबर आहेत त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाका. आणि मी जे मिक्सरला बारीक केलं होतं ना ते पण यामध्ये टाकून घेतलं. पहा, लगेच पाणी टाकल्या टाकल्या याला तेल सुटायला सुरुवात झाली. चवीनुसार मीठ टाकायचे आणि याला 15 ते 20 मिनिटासाठी मंद आचेवरती शिजवून घ्यायचे. मोठा गॅस करायचा नाही. पहिल्यांदा सुरुवातीला एक 2-3 मिनटं तुम्ही उकळी येईपर्यंत मोठा गॅस करा, नंतर बारीक करून घ्या. यामध्ये आपण आता हिरवी गार कोथिंबीर टाकतोय.
पहा किती छान दिसते की नाही मिसळ आपली. तुम्ही नक्की करून बघा. आणि तरीसुद्धा किती भारी आली याला आणि चवदार झाली होती बरं का, खूप म्हणजे परफेक्ट आहे. तुम्ही नक्की करून बघा. आणि हे पहिलं ताट जे मी सर्व करते तुमच्यासाठी करते, नक्की खायला या. झणझणीत मिसळ सोबत पाव आहे. कांदा मी वरती टाकला नाही कारण हे ताट माझ्या मुलीला द्यायचं होतं मला. पहा किती छान दिसते मिसळ आपली. माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करत चला आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरायचं नाही. कशी झाली मिसळ नक्की सांगा. चला बाय बाय.